नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे सर्वात मोठी दीप अमावस्या. अमावस्या कालच बुधवारी रात्री लागली आहे, पण पूजेसाठी आज गुरुवारची अमावस्या महत्त्वाची आहे. आजच्या दिवशी 1 ते 3 राहू काळ आहे. या वेळेत दिव्यांची पूजा करायची नाही. सकाळी 12च्या अगोदर किंवा संध्याकाळी 4 नंतर दिव्यांची पूजा केली तरी चालेल. आणि 4 नंतर गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे. या काळामध्ये दिव्यांची पूजा केली तर सर्वात अतिउत्तम. पण दिव्यांची पूजा ही सकाळी सकाळीच केली जाते. त्यामुळे मी आज सकाळी लवकर उठून आंघोळ करून घरातील थोडीफार कामं उरकली आहेत. आणि आता सर्वात अगोदर मी उंबऱ्यावर हळदीचे लेपन, दारात रांगोळी आणि तुळशी वृंदाभोवतीने रांगोळी घालून घेणार आहे. हळदीचे लेपन उंबऱ्यावर करून झाल्यानंतर दारातसुद्धा मी हळदीने चौकोन करून घेणार आहे. पिवळ्या हळदीवर पांढरी रांगोळी खूप शोभून दिसते, छान दिसते. मला ना उंबरट्यावर हळदीचे लेपन करून उंबरट्यावर रांगोळी काढून फुलांनी उंबरठा सजवायला खूप आवडतं आणि उंबरट्याकडे बघितलं की खूप छान दिसतं. आता तुळशीभोवतीनीसुद्धा रांगोळी काढून घेणार आहे. आणि लक्ष्मी मातेला हळद खूप प्रिय आहे, त्यामुळे अमावस्ये दिवशी हळदीचे लेपन आवर्जून करावे. तर मी माझ्या घरात जे काही समया, निरांजन, छोटे दिवे आहेत ते स्वच्छ घासून पुसून ठेवले आहेत. आणि देवाची पूजा झाली, रांगोळी काढून झाली, हळदीचं लेपन झालं की मी दिव्यांची पूजासुद्धा करून घेणार आहे. 12च्या अगोदरच ही पूजा आज करून घ्यायची आहे. आणि जरी तुम्ही सकाळी सकाळी लवकर उठून सर्वात अगोदर देवपूजा, हळदीचे लेपन आणि दिव्यांची पूजा करून घेतली तरीसुद्धा चालते. सकाळी लवकर पूजा केलेली कधी पण चांगलीच असते. आणि सकाळी सकाळी लवकर पूजा केली तर आपल्या घरातील वातावरणसुद्धा खूप छान होऊन जातं. देवघराकडे, उंबऱ्याकडे, तुळशीकडे पाहिलं की अगदी प्रसन्न वाटतं. तर ही दीपा अमावस्या म्हणजे दिव्यांची अमावस्या म्हणतात. आणि आजच्या दिवशी घरामध्ये स्वच्छता करायची, घर हळदीच्या पाण्याने गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उंबऱ्यावर हळदीचे लेपन करून घ्यायचे, तुळशीभोवती रांगोळी काढून घ्यायची, दारामध्ये सुद्धा रांगोळी काढायची, देव स्वच्छ घासून घ्यायचेत आणि देवांची सुद्धा मनोभावे पूजा करायची. घरात कटकट करायची नाही. घरात आज दिवसभर चांगलं बोलायचं. लहान मुलं असतील तर लहान मुलांच्यावर रागवायचं नाही, लहान मुलांच्यावर हात उगारायचा नाही. उलट आज लहान मुलांना ओवाळतात, त्यांचे औक्षण करतात. जर आपल्या घरात नेहमी सततच्या कटकटी होत असतील, विनाकारण भांडणं होत असतील, किरकोळ कारणावरून मोठी कटकट होत असेल तर बिना मिठाचा भात बनवून त्यावर दही घालायचं आहे आणि त्यातील मूठभर भात आपल्या चौकटीवरून 3 वेळा उतरून बाहेर एका कोपऱ्यात बाजूला ठेवून द्यायचा आहे. या भातावर कोणाचे पाय पडू नयेत याची काळजी घ्यायची आहे आणि त्यातीलच मूठभर दहीभात घेऊन आपल्या मुलांच्यावरून 3 वेळा उतरून टाकायचं आहे. असं केल्याने आपल्या मुलांना बाहेरची बाधा होत नाही, कोणाची दृष्ट लागत नाही. मुलं जर सारखी किरकिर करत असतील तर ती किरकिर करायची सुद्धा थांबतात. असं तुम्ही 5 ते 6 अमावस्याला दही भाताचा प्रयोग करून बघा, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. आणि तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल तर त्याचासुद्धा आज गुरुपुष्य अमृत योग आहे, तो सायंकाळी 4 नंतर सुरू होत आहे. या अमृत काळात सायंकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही श्रीयंत्रावर पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे आणि श्रीयंत्र पाण्याने स्वच्छ धुवून पुसून एका प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि त्यावर कुमकुम अर्चन करायचे आहे. त्यामुळे आपल्यावर लक्ष्मी मातेची कृपा नक्कीच होईल. आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी हे केल्याने आपल्या घरात सुख आरोग्य नक्कीच राहील. आता मी देवपूजा करून घेणार आहे. त्या अगोदर देवांना स्वच्छ करण्यासाठी इथं मी शिकेकाई, रिटं आणि लिंबू कुकरमध्ये शिजवून घेतलंय. याचे 2 फायदे आहेत. आपले देवसुद्धा या पाण्याने चांगले स्वच्छ होतात आणि आपला कुकरसुद्धा आतून खराब झालेला असला तर चांगला पांढरा शुभ्र होतो. या पाण्याने देव स्वच्छ करून बघा, देव 5 मिनिटात स्वच्छ होतात. पितांबरीने देव स्वच्छ केले तर देवांची झीज होते. या पाण्याने फक्त देव चोळायचे आहेत आणि त्यानंतर स्वच्छ धुयाचे आहेत. देव अगदी चांगले सोन्यासारखे चमकतात बघा.
रिठ आणि शिककाईमुळे देव छान स्वच्छ निघतात. बघा, असं नुसतं चोळून घेतलं की देव छान स्वच्छ होतात. चांदीचे, पितळेचे किंवा तांब्याचे देव असले तरी छान स्वच्छ होते. मी कोलगेट पावडरने चांदीचा गणपती स्वच्छ केला होता, पण तो लगेच 2 दिवसात काळा पडला. पण या रिट्याच्या आणि शिककाईच्या पाण्याने देव स्वच्छ केले की देव महिनाभर जरी स्वच्छ केले नाहीत, घासले नाहीत तरी देव छान स्वच्छ राहतात. आपण हळदी कुंकू लावलेलं असतं त्याचे डागसुद्धा बघा लगेच निघतात. आणि कुकरही बघा आतून किती स्वच्छ झाला आहे. 5च मिनिटात सर्व देवांच्या मूर्ती स्वच्छ करून झाल्यात. बघा किती छान मूर्ती चमकत आहेत. तर बघा अशी छान पूजा करून घेतली. माझ्या गुलाबाच्या झाडांना भरपूर गुलाबाची फुलं सापडलीत, त्याच्यामुळं मी गुलाबाच्या फुलांनीच देवघरासमोर सजावट केली आणि देवांनासुद्धा भरपूर गुलाबाची फुलं वाहिलीत. देवघर अगदी सुंदर दिसतंय. त्यानंतर उंबऱ्याची सुद्धा पूजा करून घेतली. तर आता आपण ना कणकीचे दिवे बनवून घेऊ. कणकीचे दिवे बनवण्यासाठी इथे मी थोडासा गूळ चिरून घेतलाय. आजच्या दिवशी जे दिवे बनवतात ते दिवे गूळ घालून गव्हाच्या कणकीचे बनवतात आणि कणकीच्या दिव्यांनीच आपले घरातील जे काही पूजनासाठी आपण दिवे ठेवले आहेत ते दिवे कणकीच्या दिव्यांनीच प्रज्वलित करतात. कणकीचे दिवे किती बनवावे तर कणकीचे दिवे 3, 5, 7 असे तुम्ही बनवू शकता. आता ही एकदम घट्ट कणिक मळून घ्यायची. अशी एकदम घट्ट कणिक मळून घेतली. घट्ट कणिक मळून घेतली की आपले दिवे चांगले कठीण तयार होतात. आपण तेल वात घातली की त्यातून तेल बाहेर येत नाही. असे हे दिवे तयार करून घ्यायचेत. हाताला जर कणिक चिकटत असेल तर थोडंसं पीठ घेतलं तरी चालेल. दिवे जाड जाड बनवायचेत म्हणजे आपलं तेल बाहेर येणार नाही. आजच्या दिवशी या कणकेच्या दिव्यांचं खूप महत्त्व आहे. आजच्या दिवशी जे आपण पूजलेले दिवे, समया आहेत, निरंजन आहेत, ती प्रज्वलित या कणकीच्या दिव्यांनीच करायची आहेत आणि संध्याकाळी घरातील मुलांना या दिव्यांनीच ओवाळायचं आहे. एक दिवा थोडासा मी वेगळा बनवणार आहे. इथं मी कैची घेतली, कैचीने असे काप करणार आहे. डिझाईनचा दिवा मी बनवणार आहे. असे मी इथे 4 दिवे बनवले. तुम्हाला हे दिवे शिजवून घ्यायचे असले तर घेऊ शकता, कारण कोणाकोणाकडे हे दिवे मालवल्यानंतर प्रसाद म्हणून घरातल्या सर्वांना देतात, त्यामुळे हे दिवे शिजवून घेतात. मी हे दिवे शिजवणार नाही, मी हे दिवे असेच प्रज्वलित करणार आहे. सगळ्यात अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याखाली थोड्याशा अक्षता ठेवायच्यात. कुठलीही पूजा करताना आपण प्रथम अग्नीला साक्षी ठेवून पूजा करत असतो. दिव्याची हळद कुंकू लावून पूजा करायची. थोड्याशा अक्षदा व्हायच्यात, एक फूल व्हायचंय आणि नमस्कार करायचा आहे. हे अग्निदेवा, मी तुमच्या साक्षीने आजची ही पूजा करत आहे. त्यानंतर सुरुवातीला गणपती बाप्पांचे पूजन करून घ्यायचे आहे. चौरंगावर गणपती बाप्पा ठेवलेत. गणपती बाप्पांची मी अगोदर पूजा करून घेतली होती. हळद कुंकू लावायचे.
थोड्याशा अक्षदा व्हायच्यात. त्यानंतर गणपती बाप्पांना एक फूल व्हायचंय, धूप ओवाळायचंय, दीप ओवाळायचंय आणि नमस्कार करायचा. त्यानंतर जेवढे आपले दिवे आहेत त्या दिव्यांच्या खाली तांदळाची रास घालून घ्यायची. तर इथे माझ्याकडे हा एक सर्वात मोठा दिवा आहे. मोठा म्हणजे जड आहे म्हणून मी याला मोठा दिवा म्हणते. त्यानंतर या दिव्यातनी वाती घालायच्या आहेत, तेल घालायचं आहे. तर आता दिवे तर आपण घासून पुसून स्वच्छ केलेलेच असतात. आता तेल वाती घालून घेतल्यानंतर या दिव्यांना हळद कुंकू वाहून घ्यायचे. अक्षदा व्हायच्यात, एक एक फूल व्हायचंय. त्यानंतर आता धूप ओवाळून घ्यायची. त्यानंतर या दिव्यामध्ये तेल वाती घालून घ्यायच्यात. दोन वातींची एक वात करायची, एक सिंगल वात कधीच लावायची नसते. त्यानंतर आता हे कणकीचे जे दिवे बनवलेत आपण ते लावून घ्यायचेत. एका काडीने तुम्ही असंख्य दिवे प्रज्वलित करू शकता, पण एका दिव्याने दुसरा दिवा कधीच प्रज्वलित करायचा नाही. आणि ही पूजा आपल्या देवघरासमोर किंवा देवघराशेजारीच करायची. आता दिवे प्रज्वलित करून घेतल्यानंतर या कणकेच्या दिव्यांना सुद्धा हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्यात. याचे सुद्धा आपल्याला आज पूजन करायचे. त्यानंतर या दिव्यांना नमस्कार करायचा आहे आणि यातीलच एक दिवा घ्यायचा आहे आणि आपले हे जे दिवे आहेत ते प्रज्वलित करून घ्यायचेत. तर आजच्या दिवशी 25 तारखेला गुरुवारी ही दर्श अमावस्या आली आहे आणि आजचा पूर्ण दिवस दीपपूजनाचा आहे. फक्त राहू काळामध्ये दीपपूजन करायचे नाही. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हे दीपपूजन करून घेतले तरी चालेल.
आणि या कणकेच्या दिव्यांनीच देवाला सुद्धा ओवाळायचे आहे.
आणि आता हे दिवे देवापुढे ठेवले तरी चालतील आणि यातील एक दिवा घेऊन आपल्या मुलांना त्या दिव्याने औक्षवण करायचे आहे. या दर्श अमावस्याला गटारी अमावस्या असं सुद्धा म्हणतात, पण असं काही नाही, गटारी अमावस्या नाही तर गतहारी अमावस्या असं आहे. आता आपण लाह्यांचा नैवेद्य दाखवणार आहे. आज लाह्यांच्या नैवेद्यांचे महत्त्व आहे. दिव्यांना लाह्यांचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याच्या वाटीखाली मी इथे पाण्याचा चौकोन करून घेतला आहे. याच्या भोवतीने 3 वेळा पाणी फिरवायचं आहे आणि या 4-4 लाह्या सर्व दिव्यांना वाहून घ्यायच्या आहेत. देवांना सुद्धा आज लाह्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर इथे मी पाणी ठेवलंय, पाणी सुद्धा ठेवायचं आहे. आजच्या दिवशी या अमावस्येला खूप महत्त्व आहे. ही अमावस्या वर्षातून एकदा येते आणि या अमावस्ये दिवशी या कणकेच्या दिव्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. मी इथे सकाळीच दिव्यांची पूजा करून घेतली आहे. आता संध्याकाळी यातीलच एक दिवा घेऊन मुलांना ओवाळणार आहे, मुलांचे औक्षण करणार आहे. जोपर्यंत हे दिवे विजत नाहीत तोपर्यंत हे दिवे असेच इथेच ठेवून द्यायचे आहे किंवा तुम्ही देवांच्या समोर सुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने ही दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे आणि चौरंगाभोवतीने रांगोळी काढून घ्यायची आहे.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. बाहेरची लक्ष्मी आत येऊ दे, घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा बडावा. उपेक्षो गुणवंता अनंता रघुनायका मागणी ही हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
बंद करू का?
बाश बाश के चला आता काय म्हणायचं असतं हे हो का, आमच्या चिंगीला ओलायचं. आमची चिंगी आहे, माझी चिंगी आहे, छान छान ओलायचं, औक्षण करायचं चिंगीचं, माझ्या माझ्या चिंगीचं औक्षण करायचं, हे का नाही, छान छान करायचं चिंगीला. अच्छा मम्माकडे बघ काय करते मग. अच्छा, छान छान केलं चिंगीला.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.